सर्व soyabean उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे soyabean बाजारभाव जाहीर झालेले असून soyabean बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. तर कोणत्या बाजार समितीत soyabean या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक soyabean उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे soyabean बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. जे शेतकरी मित्र या व्हिडिओला सर्वात आधी लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करतील त्यांच्याचपैकी दहा शेतकरी मित्रांना आपण देणार आहोत दहा कमांडो टॉर्च अगदी मोफत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे लासलगाव. आवक चारशे क्विंटलची. कमीत कमी दर दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे बासष्ट रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार एकशे एकाहत्तर रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव विंचूर. आवक एक हजार दोनशे चोवीस क्विंटलची. कमीत कमी दर तीन हजार रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये. पुढची बाजार समिती आहे जळगाव. आवक तीनशे एकोणतीस क्विंटलची. कमीत कमी दर चार हजार आठशे ब्याण्णव रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार आठशे ब्याण्णव रुपये, तर सर्वसाधारण दरसुद्धा चार हजार आठशे ब्याण्णव रुपये. पुढची बाजार समिती आहे शहादा. आवक दहा क्विंटलची. कमीत कमी दर दोन हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार एकशे एकोणनव्वद रुपये, तर सर्वसाधारण दरसुद्धा चार हजार एकशे एकोणनव्वद रुपये. पुढची बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक सहासष्ट क्विंटलची. कमीत कमी दर तीन हजार आठशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार एक्कावन्न रुपये, तर सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे पाचोरा. आवक सातशे पंच्याहत्तर क्विंटलची. कमीत कमी दर तीन हजार सातशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार एकशे एकाव एकवीस रुपये, तर सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे एकवीस रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह soyabean बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करून आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओखाली कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या नावासह आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव जाहीर केल्या जातील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.